माठ घेताना काळ्या रंगाचा माठ घ्यायचा आहे आणि नळ असलेला माठ घ्यायचा आहे. माझ्याकडे आता मी जो नवीन माठ आणलेला आहे त्याला नळ नाही, कारण तो मी एक्स्ट्रा घेतलेला आहे की याच्यातलं पाणी थंड झालं की ह्या दुसऱ्या माठात मला ओतता येईल. आता हा माठ मी नर्सरीतून आणलेला आहे, तो वापरायचा कसा ते मी सांगते. हा माठ नर्सरीतून आणला आहे, त्याला किती माती घाण आहे ती आधी स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेऊ. माठ घेताना नेहमी चेक करून बघावं कुठे तडा आहे का, पाणी भरून बघायचं आणि असं ह्या पद्धतीने असं वाजून बघायचा. माठ धुताना कुठलाही साबण, डिटर्जंट पावडर वापरायची नाही, सरळ हाताने किंवा मिठाने धुवायचा. माठ आता मिठाच्या पाण्याने आपण घासून घेतलेला आहे. भट्टीमुळे भाजल्यामुळे खूप काळपटपणा येतो, पण त्याला घासणी लावायची नाही, हातानेच धुवायचा. आता आपला माठ अतिशय स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता त्यात आपण पाणी भरून घेऊ. आता आपण माठात साधं नळाचं पाणी भरून ठेवलेलं आहे, ॲरो वगैरेचं भरलं नाही आहे, कारण हे पाणी आपल्याला आता अठ्ठेचाळीस तास ठेवायचं आहे. तुम्हाला चोवीस तासात बदलायचं असेल चोवीस तासात चेंज करा, झाडांना टाका, बारा तासात चेंज करू शकता, पण अठ्ठेचाळीस तास पूर्ण झाल्याशिवाय त्यातील माटकटपणा निघत नाही आणि कोरापणा कोरं पाणी लागतं, ते पिण्यायोग्य होत नाही. आपलं मटक्यात पाणी टाकून दोन दिवस हे बघू शकतात, मटक्यामधलं एवढं पाणी पाझरलेलं आहे. बोल, आपलं बऱ्यापैकी पाणी पाझरलेलं आहे, जवळजवळ चार बोट आत पाणी गेलेलं आहे. आता हे पाणी आपण ओतून देऊ आणि माठ स्वच्छ करून घेऊ. आता हे पाणी खूप गार झालेलं आहे, हे झाडांना टाकून घेऊ. आता आपण माठ स्वच्छ धुवून घेऊ. आता माठ स्वच्छ धुवून घेतलेला आहे, सगळा काळपटपणा सर्व स्वच्छ झालेला आहे. आता हे पाणी पिण्यायोग्य राहील याच्यातलं. पण ॲरोचं पाणी भरून घेतलेलं आहे आणि अतिशय आता अठ्ठेचाळीस तासानंतर म्हणजे दोन दिवसानंतर हे पाणी अगदी पिण्यायोग्य झालेलं आहे. या पद्धतीने आपण आता झाकण ठेवून घेतलेलं आहे पाण्यावरती. इथं जर पाणी ठेवलं तर हे पक्ष्यांना प्यायला होतं, म्हणून मी थोडं पाणी टाकून देणार आहे. आता पाण्याचा माठ मी बाल्कनीत ठेवला आहे, त्यामुळे पाणी अतिशय गार होतं. आणि आपल्याला जर गार पाणी हवं असेल तर हा सुती असा सुती कपडा घ्यायचा आणि तो असा माठावर ठेवायचा आहे, म्हणजे पाणी लवकरात लवकर गार होतं. सुती कपडा लावलेला आहे आपण. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास तर Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.